बैठकीचे अध्यक्ष नागपूर परिसरातील मार्गदर्शक श्रीमान गिरधरजी लांजेवार साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. बैठकीचे उपाध्यक्ष भेंडाळा परिसरातील मार्गदर्शक श्रीमान खेमजी तेलमासरे साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. पोवनी परिसरातील मार्गदर्शक कोटीरामजी मुल्ले साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. भुयार परिसरातील मार्गदर्शक श्रीमान दिलीपजी वाणी या ठिकाणी उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक श्रीमान प्रवीणजी गबने साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. मंचक मोठा आहे म्हणून मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, म्हणून आदरणीय मंच मंचावर उपस्थित सर्व सेवक तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आतावरी भरपूर चांगलं मार्गदर्शन झालेलं आहे, अजून समोर सुद्धा अजून मार्गदर्शन बाकी आहे. आपण या मार्गात आलो दुःखामुळे अनेकात असताना काही शारीरिक व्याधी, काही बाहेर बाधेचे त्रास, औषधोपचार केले आपण, तांत्रिक मांत्रिक यांच्याकडे सुद्धा गेलो, त्या ठिकाणी आपल्याला आराम मिळाला नाही, म्हणून या मार्गात आपण प्रवेश केला आणि सुखी समाधानी झालो. एक छोटंसं उदाहरण आहे एका परिवाराचं. एका कुटुंबात चार सदस्य, आई वडील आणि दोन मुलं. आता त्या कुटुंबात त्या बाईला खूप त्रास होता. औषधोपचार केले, त्या ठिकाणी योग मिळाला नाही. त्यानंतर बाहेर बाजायचं पाहिलं, त्या ठिकाणी सुद्धा योग मिळाला नाही. त्यानंतर अजून त्यांनी दवाखान्याकडे धाव घेतली, डॉक्टरने काही टेस्टिंग सांगितली, टेस्टिंग केलं आणि रोग निघाला कॅन्सर. त्या बाईला मणक्याचा कॅन्सर झालेला होता. डॉक्टरने सांगितलं तर ऑपरेशन करावं लागते आणि ऑपरेशनचा खर्च आहे एक ते दीड लाख रुपये. परिवाराची तयारी होती, त्यांनी आपल्या रिश्तेदाराला सांगितलं आणि काही रिश्तेदारांना पैशाची मदत करण्यास सांगितली.
काही रिश्तेदार तयार झाले आणि काही रिश्तेदार तयार नाही झाले. पैशाची जुळवाजुळव केली पण काही पैसा जुळला नाही. डॉक्टरने म्हटलं की पैसा नाही तर ऑपरेशन नाही. त्या बाईला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर कुटुंबाने विचार केला का आपल्याला पैसा नाही आणि पैसा आणायचा कुठून. ते बाई, तो कुटुंब आपल्या हातात ज्या वेळेस पैसा नसतो, पर्याय नसते, तर चला बा दिवसाची वाट पाहतो की त्या बाईचे दिवस कधी संपतील आणि ते बाई कधी जाईल. त्या भगवंताची कृपा, त्या बाईचे एक रिश्तेदार त्यांनी सांगितलं का तुम्ही मरणाच्या दारावर आहात, एक शेवटचा पर्याय, एक शेवटचा उपाय, तुम्ही या मार्गात प्रवेश करा. मरता क्या नाही करता त्या पद्धतीनं त्या परिवाराने या मार्गात प्रवेश केला, कार्य घडवले. डॉक्टरने सांगितलं होतं का तीन महिन्याच्या वर तर ही बाई जगणार नाही. कार्य घडवले, तीन महिने झाले, सहा महिने झाले, एक वर्ष झाला आणि ती बाई परिपूर्ण दुरुस्त झाली. सुखी समाधानी झाले, संपूर्ण दुःख दूर झालं. भगवत कार्य केले, त्याग घडवला, मासिक नऊ हवन घडले, दिवस लोटले, आठ ते दहा वर्ष झाले. आठ ते दहा वर्षानंतर त्या कुटुंबात दुःख आले. दुःख कोणते? ते कॅन्सरचे. परंतु ज्या बाईला जो कॅन्सर झाला होता ते दुःख त्या बाईवर न येता त्या सेविकेच्या मुलावर ते दुःख आले. ज्या दुःखामुळे ते मार्गात आले, मार्गामध्ये दुःख दूर झाले आणि मार्गात असताना ते दुःख परत आले. कुटुंबाने खूप विचार केला का दुःख येण्याचे कारण काय? माणूस चुकतो, मानव हा चुकीचा पात्र आहे, परंतु आपण ज्या चुका करतो त्या लक्षात राहत नाही. आता दुःख आले, कुटुंबातल्या त्या व्यक्तीने मुलांनी दारूचं व्यसन केलं नाही, सट्टा जुवा याचं व्यसन केलं नाही, मग दुःख येण्याचं कारण काय? त्या कुटुंबावर त्या दुःखावर मी विचार केला की दुःख येण्याचं कारण काय, तर दुःख येण्याचं कारण आपण जे भगवंताला वचन दिलं त्या वचनात आपण चुकलो. आपण दुःखामुळे या मार्गात आलो, त्या भगवंताना आपले दुःख दूर केले, कारण भगवंताला आपण वचन दिलं चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या पालन करण्याच्या. अनेकात असताना आपण कर्माने चुकलो म्हणून दुःखी झालो. मार्गात आलो, मार्गात सुद्धा आपण आपल्या कर्माने चुकतो म्हणून हे दुःख येतात. आता दुःख येण्याचं कारण त्याग झाला न होणं झालं, सुखी झालो, मी समाधानी झालो, मला कुणाची गरज नाही, मला कुणाची आवश्यकता नाही, मी माझ्या परिवार आणि माझ्या व्यवसाय, माझ्या काम याच्यावर तो कुटुंब अवलंबून राहिला. भगवत कार्य, चर्चा बैठक, हवन कार्य या गोष्टीपासून त्या परिवारानं दुर्लक्ष केलं. आमचा पोट आमच्या व्यवसाय आहे म्हणून आम्ही भगवत कार्याला जाऊ शकत नाही, आम्ही चर्चा बैठकीला उपस्थित राहू शकत नाही. बाबाने सांगितलं आहे प्रपंच करून परमार्थ साध्य करा, कारण प्रपंचासाठीच आपण या मार्गात आलो. बाबांनी म्हटलं नाही का प्रपंच सोडून द्या, बाबांनी पहिलं म्हटलं प्रपंच करा आणि त्या प्रपंचातून वेळ काढून तो परमार्थाचे कार्य करा. पण त्या परिवारानं फक्त आपल्या प्रपंचाचे कामं केले. आज सकाळचा अनुभव आहे, त्या कुटुंबाचा सकाळचा अनुभव. मला किराणा पन्नी लागत होता, मी दुसऱ्या एका दुकानात गेलो, दुकानदाराला मी सहज विचारलं, म्हणलं त्या परिवारातला व्यक्ती आला होता दुकानात. दुकानदार म्हणते, भाऊ म्हणते सहा महिन्यापासून मी त्या व्यक्तीचा चेहरा पाहिलेला नाही, सहा महिन्याच्या अगोदरपासून कमीत कमी साडेचारशे रुपये बाकी आहे. दोन तीन वेळा मी त्याच्या घरी पाठवलं, बस भाऊ उद्या आणून देतो, परवा आणून देतो. आज पाचशे ना सहाशे रुपये रोज कमवण्यावाला माणूस सहा महिन्यापासून साडेचारशे रुपये देऊ शकलेला नाही.
आणि घरी बसलेला नाही, व्यवसाय चालू आहे, कामधंदे चालू आहे, पण परिस्थिती तशी आहे त्या कुटुंबाची, त्या व्यक्तीची, की तो पाचशे ना सहाशे रुपये हजार रुपये जरी कमवाल पण त्याच्या तो घर खर्च भागू शकत नाही. कारण त्या परिवाराने, त्या व्यक्तीने आपले विचार बदलवलेले आहेत. कार्य फक्त तो आपला प्रपंचाचा करतो, परमार्थाचे कार्य करत नाही, म्हणून तो कुटुंब दुःखी आहे. आपण म्हणतो ना, माझं काम आहे, मी जर एखाद्या चर्चा बैठकीत किंवा एखाद्या भगवत कार्याला गेलो तर माझी रोजी जाईल, मग मी घर कसा चालवेल. या विचाराचे जे परिवार आहे, भगवत कार्य सोडून जर चोवीस तास महिन्याचे तीस दिवस जर प्रपंचामध्ये जर राबत असतील, प्रपंचाचे कार्य करत असतील, परंतु त्याच्या प्रपंच समोर नाही, मागं आहे. जो परिवार प्रपंच करून परमार्थाचे कार्य जर करत असतील तर तो परिवार समोर आहे. महिन्याचे तीस दिवस, महिन्याचे तीस दिवस, त्या तीस दिवसातून दोन किंवा तीन जर भगवत कार्य जर आले असतील ते सुद्धा आपण करू शकत नाही. कारण कारण का आम्हाला लोभ चढला आहे, आम्हाला लोभ चढला आहे ना, का मी कार्यक्रमाला जाईल, माझी रोजी जाईल, मग कसं होईल. तुम्ही त्या तीस दिवसातून कमीत कमी दोन ते तीन कार्यक्रम करा आणि तो अनुभव घ्या तुम्ही, तर खरंच तुमचा प्रपंच मागे येणार नाही. साप्ताहिक पंधरवाडी चर्चा बैठक रात्रीला राहतात, सात वाजता आठ वाजता बैठक येतात. त्या ठिकाणी सुद्धा काही सेवक काही सेवकिनी उपस्थित राहत नाही. हम्म का करायच्या चर्चा बैठकीमध्ये जाऊन का भेटते? चर्चा बैठकीमध्ये जे भेटते ते तुमच्या निवासस्थानी नाही भेटत. सकाळी विनंती करा, संध्याकाळी प्रार्थना करा, कार्य घडवा आणि तुम्ही आपल्या प्रपंचाचे कार्य करा. तुम्हाला या मार्गाचं ज्ञान येणार नाही. आणि मार्गाचं जर ज्ञान घ्यायचं असेल तर तुम्हाला बाहेर निघायला लागेल, ते चर्चा बैठकीत जाऊन बसायला लागेल. मी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेलं आहे, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. का मी अगोदर जे बाबाच्या आहे तिथले सेवक होते, मला वाटते की त्या बाबाच्या आहे तिथल्या सेवकांनी, काही सेवकांनी काहीतरी बाबाकडून ज्ञान घेतलेलं असेल आणि तो ज्ञान मला मिळेल, परंतु ज्ञान मिळू शकला नाही. कारण कारण का त्यानं तो ज्ञान घेतलेला नाही.
गर्वाने सांगतात आम्ही बाबाच्या हयातीतले सेवक, आम्ही बाबाच्या हयातीतले सेवक. पण विषय जर विचारला एखादी मार्गाबद्दल काही विचारलं तर सांगू शकत नाही, नाही की मला काही समजत नाही आणि मी सांगू शकत नाही. बाबांनी म्हटलं होतं ना, मी चाळीस वर्ष सेवकाला शिकवलं पण सेवक शिकवू शकले नाही. जे चर्चा बैठकीत गेले, चर्चा बैठकीत बसले ते शिकले, आणि जे घरी बसले ते शिकले नाही. तुम्हाला स्वतःसाठी शिकायचं आहे, स्वतःच्या परिवारासाठी शिकायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जे काही सेवक आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला स्वतः शिकायला लागेल. कारण तुम्ही जर शिकाल तर दुसऱ्याला शिकवाल. म्हणून जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा आणि ते प्रपंच करून, प्रपंच सोडा नको. साप्ताहिक पंधरवडे किंवा मासिक चर्चा बैठक होत असेल, नव्या काव्याची चर्चा बैठक होत असेल तर त्या त्या चर्चा बैठकीत स्वतः सहकुटुंब सहपरिवारासहित उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा. एक सेवकाचे थोडंसं सांगतो, पाच मिनिट. बाबाच्या हयातीतला सेवक, बाबाच्या हयातीतला सेवक त्या गावल्या जर दौऱ्यावर जायचे तर बाबा त्या सेवकाच्या निवासस्थानी थांबाचे, मुक्काम करायचे. मागच्या वर्षी पाच सप्टेंबरला षष्टीच्या हवन झालं. तो सेवक एका त्यागी सेवकाला सांगतो की बापू म्हणते योग खूप मोठा आलाय म्हणते, खूप जबरदस्त योग आहे म्हणते. तो सेवक म्हणते बाबाजी म्हणते कोणता योग? म्हणते षष्टीचे हवन आहे, आता तुझ्या मकानाचं काम चालू आहे, तर तू षष्टीचे हवन तू त्या नवीन मकानामध्ये घडवायचं म्हणते. त्या मकानाच्या पंच्याहत्तर पर्सेंट काम झालेलं होतं, पंचवीस बाकी होतं. त्या ठिकाणी प्रतिमा घेऊन जा, हवन घडवून टाक आणि हवन झाल्याच्या नंतर सायंकाळी प्रतिमा वापस घेऊन ये. कोण सांगून राहिला? बाबाच्या हयातीतला सेवक. आणि त्या सेवकाला वाटलं का बाबाच्या हयातीतला सेवक आहे, खूप ज्ञानी आहे, खूप हुशार आहे. षष्टीच्या दिवशी प्रतिमा काढली, नवीन निवासस्थानी नेली, हवन घडवलं आणि संध्याकाळी प्रतिमा वापस आणून लावली. आता सायंकाळी सेवकीने एकामेकाला सेवकीच्या संपर्कात आला तर सहज फोन केला का हवन कसं? नाही, आम्ही प्रतिमा काढली, नवीन घरी नेलं, हवन घडवलं ना, किरायाच्या घरी आणून लावली. अरे तुम्हाला कोणा सांगितलं होतं? नाही, तो बाबाच्या हयातीतला सेवक होता, त्यांनी सांगितलं.
त्या सेवकाचे वडील माझ्यापर्यंत आले. साहेब म्हणते एक प्रश्न आहे म्हणते, त्याचं उत्तर सांगा म्हणते, अशी अशी घटना झाली म्हणते. साहेब म्हटलं हे चुकीचे कार्य आहे. ठीक आहे, पंच्याहत्तर पर्सेंट भगवत घराचं काम झालं होतं, प्रतिमा नेली, हवन घडवलं, त्या ठिकाणी प्रतिमा लावायला पाहिजे, सामान आणून ठेवायला पाहिजे. तुम्ही ते प्रतिमा किरायाच्या घरून स्वतःच्या घरी आणली, हवन घडवलं, वापस तुम्ही किरायाच्या घरी. मी म्हणून चुकीचे कार्य झाले. नाही म्हणजे बाबाच्या आहे की त्या सेवकाने सांगितलं म्हणते योग खूप मोठा आला. म्हणून मी कधी कधी म्हणतो की जे तुमच्या आजूबाजूला जे काही जुने सेवक आहेत त्यांची ऐका, ऐकायला मनाई नाही, परंतु ते सत्य आहे की असत्य आहे तुम्ही तुमच्या मार्गदर्शकापर्यंत त्याचे निवारण करा, तर तुम्हाला ते संपूर्ण माहिती मिळेल. आपण आपल्या प्रपंचासाठी मार्गात आलो, दुसऱ्यासाठी नाही आलो. दुसरा परिवार का करते का नाही त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपला परिवार. बाबाने म्हटलं आहे की माझ्या प एखादी परिवार या मार्गात जर आला तो कधी गरीब आणि दुःखी राहणार नाही. शंभर टक्के सत्य आहे. जर एखादी परिवार गरीब आणि दुःखी असेल तर तो आपल्या कर्मानं. म्हणून आपल्याला काय कर्म करायचे आहे याच्यात ज्ञान पाहिजे. सकाळची विनंती आहे, सायंकाळची प्रार्थना आणि कार्य आहे, हे तुमचं कर्म तुम्हाला दररोज करावं लागेल. एखाद्या दिवशी विनंती प्रार्थना नाही केली तर ठीक आहे, पण जे तुम्ही भगवंताला वचन दिलं आहे, म्हणजे सकाळी आपण वचन देतो त्या वचनाचं पालन आपल्याला मरतपर्यंत करायचं आहे. म्हणून जास्तीत जास्त भगवत कार्य आपल्या हातून घडले पाहिजे, जास्तीत जास्त भगवत कार्यात आपण उपस्थित राहिलं पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या. वेळ भरपूर झालेला आहे, अजून भरपूरचं मार्गदर्शन आहे, म्हणून या ठिकाणी मी माझे शब्द थांबवतो. सर्वांना माझ्या नमस्कार.